मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मुंबईतल्या लालबागमध्ये आंदोलन होत आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येत आहे. वाल्मिक कराडला अटक करा अशी आंदोलकांची मागणी आहे. आमच्या प्रतिनिधींनी आढावा घेतलाय, पाहूया.
मुंबईमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं लालबाग परिसरामध्ये आंदोलन करण्यात येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी आपण पाहतोय की या ठिकाणी मराठा क्रांती मोर्चाचे कार्यकर्ते आंदोलन करतायत. संतोष देशमुख जे मस्साजोगचे बीड जिल्ह्यातले सरपंच होते त्यांची हत्या झाली आणि त्यानंतर अशा पद्धतीनं आता राज्यभरात आंदोलन ठिकठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. राजन घाग यांच्या नेतृत्वामध्ये मराठा क्रांती मोर्चा मुंबई यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. राजन घाग यांच्याशी बातचीत करणार आहोत. काय तुमचं म्हणणं आहे या ठिकाणी आंदोलन करत?
मस्साजोगला संतोष देशमुखांची जी हत्या झालेली आहे त्या हत्येच्या निषेधार्थ मुंबईत आज आम्ही एक आंदोलन घेतलेलं आहे. प्रत्येक वेळेला उठा, मोर्चा काढा, उपोषणा करा, आंदोलन करा, हे करून आम्ही आता थकलोय. ज्या ज्या वेळेला अशा गोष्टी करतात त्यावेळेला आंदोलनात जे काही अत्याचार होतात ते मराठा समाजाच्या लोकांवरच होतात. हा जर तरुण दुसऱ्या समाजाचा असता तर कोणाची हिंमत झाली नसती. अशा वेळेला हे प्रकार पुन्हा होऊ नयेत म्हणून आज आम्ही ते थोडक्यात आंदोलन करतोय. मुख्यमंत्र्यांना आम्हाला सांगायचं आहे की तुम्ही 5 वर्षासाठी निवडून आलात, असेच जर प्रकार करणार असाल, 60 मोर्चे झाले, आता आम्ही काय 100 मोर्चे करायचे का? म्हणून आता न्याय मिळाला पाहिजे.
वाल्मिक कराडांना अटक करा अशा पद्धतीची
वाल्मिक कराड गुंडांना, वाल्मिक कराड गुंडांना.
वाल्मिक कराड यांना अटक करा अशा पद्धतीची ही मागणी या ठिकाणी होताना पाहायला मिळते. कॅमेरामन सचिन शिंदे सह निलेश बुधावले, ABP Majha, Lalbaug, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.